श्रीरामपूर शहरातील विविध ठिकाणी इन्व्हर्टर व बॅटरी चोरी संदर्भात दाखल गुन्ह्याच्या तपासादरम्यान श्रीरामपूर शहर पोलिसांनी कारवाई करत चव्वेचाळीस हजार रुपये किंमतीच्या चोरीस गेलेल्या चार बॅटरीसह आरोपी विजय वैरागर या सराईत आरोपीस जेरबंद केले असून या प्रकरणाचा अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी दिली.
श्रीरामपूर शहरात विविध ठिकाणाहून बॅटरी चोरीचे प्रमाण सध्या नजरेस येत होते. त्या अनुषंगाने सदर गुन्ह्यांना प्रतिबंध घालण्यासाठी गुन्हे शोध पथकाला आम्ही आदेशित केलेले होते. गुन्हे शोध पथक तपास करीत असताना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे आरोपी नामे विजय संजय वैरागर, वय वर्ष सत्तावीस, राहणार K V road, ward number सहा, श्रीरामपूर यास संशयावरून ताब्यात घेतले असून त्याच्याकडे सखोल तपास केला असता त्याच्याकडून चोरीच्या एकूण चार बॅटऱ्या हस्तगत करण्यात आलेल्या आहेत. नमूद गुन्ह्याचा अधिक तपास करत असून अधिक यापेक्षा आणखी गुन्हे उघडकीस आणण्याचे प्रयत्न करण्यात येत आहे.
सदरची कारवाई वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या आदेशावरून पोलीस उपनिरीक्षक Samadhan Solanke, police head constable Devidas Bhadakwad, police Naik Sharad Ahire, police constable Sambhaji Kharat, Ajit Patare, Amol Padole, Amol Gaikwad, Machhindra Chemte, Vaibhav Shitre, Ajinath Andhale, Sagar Bansode, Rameshwar Tarde, महिला पोलीस कर्मचारी मीरा सार्ग आदींच्या पथकाने यशस्वीपणे पार पाडली. याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला आढावा.